मग हा अठ्ठ्याहत्तर हजार कुपोषित बालकांचा आकडा यांनी आणला कुठून? नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आपला संपूर्ण महाराष्ट्रभरातून अंगणवाडीचा संप चार डिसेंबरपासून सुरू आहे. तर आज जर तुम्ही बघायला गेला तर सोळा जानेवारी म्हणजे आपला संपाचा जवळजवळ चौवेचाळीसावा दिवस पूर्ण झाला, तरी पण आपल्याला आपल्या संपाच्या बाबतीत कुठलाही तोडगा मिळाला नाही. आणि आज मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून जे बोलणार आहे ते खूप महत्त्वाचं आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल अशी आशा आहे आणि त्याच्यानंतर व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही कमेंट पण कराल ही पण अपेक्षा आहे. तर बघा भगिनींनो, कालपासून एक जोरात चर्चा चालू आहे. आपल्या सगळ्यांना माहिती असेल की टी व्ही चॅनल असेल, यूट्यूबच्या माध्यमातून असेल, आपल्याला एक खूप जोरदार चर्चा सुरू आहे. ती म्हणजे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी जनहित याचिका आपल्या विरुद्ध कोर्टात, सुप्रीम कोर्टामध्ये त्यांनी दाखल केलेली आहे. खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती दाखल करत असताना ते ज्यावेळेस चॅनलच्या माध्यमातून बोलतात तर त्यावेळेस ते प्रकर्षाने दोन ते तीन गोष्टी बोलतात. तर सर्वप्रथम त्यांचं म्हणणं आहे की अठ्ठावन्न लाख बालकं हे बालकं आहारापासून वंचित आहेत, म्हणजे ते अंगणवाडी केंद्रामध्ये जातात, पूर्वप्राथमिक शिक्षण त्यांना दिलं जातं आणि ते बालकं आहारापासून वंचित आहेत, त्यांना न्यूट्रिशन मिळत नाही. ही पहिली गोष्ट त्यांनी मांडली. म्हणजे त्यांनी याचिकेत काय म्हटलेलं आहे हा भाग वेगळा, परंतु ते मीडियाच्या समोर जे बोलले ते तुम्हाला सांगत आहे. आणि दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली की जवळजवळ त्या मुलांचं अठ्ठावन्न लाख मुलांचं पूर्वप्राथमिक शिक्षण देखील बुडत आहे, ही दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली. आणि सगळ्यात महत्त्वाची आणि तिसरी गोष्ट ती म्हणजे अठ्ठ्याहत्तर हजार बालकं हे कुपोषित झाले आपल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे. खूप संवेदनशील आणि सेन्सिटिव्ह अशा गोष्टी त्यांनी मांडल्या. त्याच पद्धतीने ते पुढे पण बोलले की पाच हजार आणि दहा हजारामध्ये काम करणं म्हणजे शल्याची गोष्ट आहे. त्यांचा व्हिडिओ मी अगदी बारकाईने पाहिला, नंतरच मला वाटतंय की मी आपल्या भगिनींना ते सांगावं. यांनी जनहित याचिका जरी टाकली असेल तरी हे समोर बोलत काय आहेत आणि त्यांचं याचिकेमध्ये काय दिलेलं आहे याचा नेमका विरोधाभास आहे. हे मी नुसतं तोंडाने बोलत जे आहे त्याच्यावरूनच बोलत आहे. ह्या त्यांनी मीडियासमोर ज्या तीन गोष्टी मांडल्या तर विचार करण्याची गोष्ट आहे. महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये जर अंगणवाडी केंद्र जर एवढा असेन्सिटिव्ह घटक असेल म्हणजे त्याच्यामुळे अठ्ठावन्न लाख बालकांचं पूर्वप्राथमिक शिक्षण हे त्यांच्यामुळे थांबत असेल, अठ्ठावन्न लाख बालकांचं पोषण त्या महिलांमुळे म्हणजे त्या महिला कर्मचारी, अंगणवाडी कर्मचारी म्हणजेच आमच्यामुळे थांबत असेल, ही दुसरी महत्त्वाची गोष्ट. आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्यांनी लसीकरण देखील हा मुद्दा मांडला. लसीकरण पासून देखील ते बालकं वंचित आहे, हा तिसरा सेन्सिटिव्ह घटक त्यांनी मांडला. आणि चौथा म्हणजे त्यांच्या म्हणण्यानुसार अठ्ठ्याहत्तर हजार बालकं कुपोषित आहेत.
तर त्यांनी खूप सेन्सिटिव्ह असे घटक मांडले. मी पुढे सगळं सविस्तर बोलणार आहे, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याशिवाय आपलं मत बनवू नका. त्यांनी चार गोष्टी मांडल्या, चार गोष्टी त्यांनी मांडल्या, अगदी बरोबर आहे. आम्हाला पण हौसनी चौवेचाळीस दिवस घरी राहून आमचे बालकं आमच्यापासून वंचित आहेत, आहारापासून, पूर्वप्राथमिक शिक्षणापासून. आम्हाला देखील आमच्या बालकांशिवाय आमचं पण चित्त लागत नाही. आम्हाला पण आमच्या बालकांचं नुकसान करायचं आहे ही सदावर्ते साहेबांना हात जोडून विनंती आहे की आम्हाला हौस नाही, हौस म्हणून आम्ही संपात गेलेलो नाहीत. हे त्यांच्या झाल्या सेन्सिटिव्ह गोष्ट. जर तुम्ही अशा पद्धतीने वक्तव्य करता, मग हा अंगणवाडी कर्मचारी हा घटक जर एवढा महत्त्वाचा आहे तर मग आजपर्यंत शासनाने या घटकाला वेळ का दिली नाही, का यांच्यावर चर्चा काढली नाही? त्याच्यानंतरची महत्त्वाची गोष्ट ते सांगतायत की अठ्ठ्याहत्तर हजार बालकं कुपोषित आहेत. महत्त्वाची गोष्ट आहे, मला एक सांगा की चौवेचाळीस दिवसापासून अंगणवाडी कर्मचारी, सेविका असेल किंवा मदतनीस असेल, आम्ही संपावर आहोत, अगदी टोटल पूर्ण महाराष्ट्रातील भगिनी, तर मग यांच्याकडे कुपोषणाचा आकडा आला कुठून? कुपोषण काढतं कोण? आम्ही काढतो. वजन घेणं, बालकांचं ग्रेडेशन काढणं, मग कुपोषणाच्या देखील तीन पद्धती आहेत. कदाचित त्या साहेबांना म्हणजे जे वकील साहेब आहेत गुणरत्न ॲडव्होकेट सदावर्ते साहेब, त्यांना कदाचित माहिती नसेल. जर ते व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी आवर्जून बघावा. मी त्यांना सांगते, आम्ही तीन प्रकारचं कुपोषण काढतो आणि आम्हीच काढतो, आमच्याच माध्यमातून शासनाला रिपोर्ट जातो. मग आम्ही चौवेचाळीस दिवस घरी असल्यावर अठ्ठ्याहत्तर हजार बालकं आले कुठून? तर आम्ही तीन कुपोषण काढतो. तुम्हाला प सर्वप्रथम सांगून देते. तर तीन प्रकारचं कुपोषण कुठलं असतं? पहिलं असतं साम्य, जे आम्ही उंचीनुसार काढत असतो. उंचीनुसार बालकाचं वजन व्यवस्थित आहे का? अगदी परफेक्ट सांगते मी तुम्हाला की जर तुम्हाला माहिती नसेल ते लक्षात ठेवा की आमची अंगणवाडी ताईच परिपूर्ण ग्रेडेशन काढू शकते आणि तिलाच आकडा परिपूर्ण माहिती असतो आणि तीच रिपोर्टिंग करते. तीच जर चौवेचाळीस दिवसापासून घरी आहे तर मग अठ्ठ्याहत्तर हजार बालकं कुपोषित आले कुठून? मोबाईल पण बंद आहे. दुसरं ग्रेडेशन की आम्ही बालकाचं वयानुसार बालकाचं ग्रेडेशन काढत असतो, त्याला आम्ही S O W M O W म्हणत असतो. तीव्र कुपोषित आणि मध्यम कुपोषित हे झालं. आणि त्याच्यानंतर तिसरं कुपोषण येतं आमचं, ते म्हणजे बालकाचं वयानुसार बालकाची उंची व्यवस्थित वाढत आहे का, ज्याला आम्ही एस सी एम आणि एम सी एम म्हणतो. त्याच्यात मी इतकं डिटेलमध्ये सांगणार नाही, पण तीन प्रकारचं ग्रेडेशन, तीन प्रकारचं कुपोषण जर अंगणवाडी कर्मचारी काढत असेल आणि ती अंगणवाडी कर्मचारी जर चौवेचाळीस दिवसापासून जर संपावर असेल, एकही बालकाचं वजन तिने नोंदवलेलं नाही, कुठल्याही फोनच्या ॲप्लिकेशनमध्ये म्हणजे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर जे काम चालतं आपलं एकात्मिक बालविकास सेवा योजनेचं जी ॲप आहे त्याच्या माध्यमातून जी ऑनलाईन माहिती टाकली जाते ते काम पण आमचं जवळजवळ चौवेचाळीस दिवसात त्याच्या किंबहुना त्याच्या दहा दिवस आधी ते काम पण आमचं बंद आहे. मग हा अठ्ठ्याहत्तर हजार कुपोषित बालकांचा आकडा यांनी आणला कुठून? विचार करण्याची गोष्ट आहे. जे सदावर्ते साहेब जी बाजू मांडतायत किंवा जे आमच्या विरोधात जाऊन याचिका त्यांनी जनहित याचिका सुप्रीम कोर्टामध्ये टाकली, तीच जर याचिका त्यांनी सरकारविरुद्ध टाकली असती ना तर आज ही वेळ आली नसती किंवा आम्ही त्यांना मानलं असतं. तुम्हाला जर खरोखर कष्टकरी, तुम्ही एस टीवाल्यांना कष्टकरी मानायचे, त्यांचं काय केलं हा खूप मोठा प्रश्न आहे. आम्हाला त्याच्याशी काहीच घेणं देणं नाही, आम्हाला फक्त आमचा न्याय मिळावा. मग आम्ही अगदी लिगली शासनाला कडवून संपार आहोत, सगळ्या गोष्टी आम्ही प्रॉपर करत आहोत. आम्ही कुठलंही हिंसक वळण घेतलेलं नाही, आम्ही कुठल्याही चुकीच्या पद्धतीने आमचं आंदोलन सुरू नाही, अगदी शांततेत आंदोलन सुरू आहे. आणि मध्येच उठून येऊन सदावर्ते सदावर्तेसारखे वकील अशा पद्धतीने याचिका टाकतात. मग यांचं लक्ष अंगणवाडी कर्मचारीमध्ये पन्नास टक्केच्या वर भगिनी ह्या विधवा, परित्यक्ता आणि घटस्फोटित आहेत. मग यांचं कुपोषण होतंय, यांचं शारीरिक मानसिक सगळ्या पद्धतीने कुपोषण होतंय, यांच्या मुलांचं कुपोषण होतंय, याच्यावर यांचं लक्ष गेलं नाही का? चौवेचाळीस दिवसामध्ये तुम्ही अठ्ठ्याहत्तर हजार कुपोषित बालकांचा आकडा काढला, कुठून काढला? याचा अर्थ सरळ आणि स्पष्ट आहे की हे सगळं आमचा संप थांबवण्यासाठी शासनाचं षडयंत्र आहे. पण आम्ही सदावर्ते साहेबांनाही सांगून देतो आणि शासनाला सांगून देतो, आम्ही आता भीत नाही, आमचा संप लिगली चालू आहे आणि जोपर्यंत आम आम्हाला आमच्या मागण्या मिळत नाही, आमच्या प्रमुख तीन मागण्या आहेत, मी परत आज एक व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. आमची पहिली मागणी आहे की आम्हाला वेतन श्रेणी लागू करा किंवा कमीत कमी किमान वेतन कायद्यानुसार सव्वीस हजार ते वीस हजार ही आमची वेतनची पहिली मागणी आहे. दुसरी आहे आमची ग्रॅज्युटी द्या आणि तिसरी मागणी आहे आमची की आम्हाला पेन्शन द्या. ह्या तीन प्रमुख मागण्या आमच्या जोपर्यंत नुसत्या मान्य नव्हे तर आम्हाला लिखित स्वरूपात मिळत नाही तोपर्यंत आमच्यावर कुठल्याही प्रकारची दडपशाही केली, कुठलाही फंडा वापरला, कुठल्याही पद्धतीने तुम्ही आमच्यावर संप दडपण्याचा प्रयत्न केला, आम्ही घाबरणार नाही. लक्षात ठेवा, आम्ही सगळ्या महिला आहोत, दोन लाख महिला आहेत आणि दोन लाख महिलांचे आमचा परिवार जर धरला तर आमचा आकडा हा खूप बहुसंख्य आहे. विचार करण्याची गोष्ट आहे, जोपर्यंत महिला शांत असते तोपर्यंत सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालतात, पण ज्या वेळेस स्त्री शक्तीचा उद्रेक होईल त्यावेळेस सर सगळ्यांना पळावं लागेल, एवढं लक्षात ठेवा. म्हणून आम्ही शांततेने आमचा संप सुरू आहे, शांततेने सुरू राहू द्या आणि आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करा. कारण की आम्हाला जर मुख्यमंत्री साहेबांनी किंवा शिष्टमंडळाला शासनाची जी कमिटी असते किंवा शासनाचे जे प्रतिनिधी असतात त्यांनी जर प्रत्यक्ष वेळ दिली असती ना तर आज आम्हाला चौवेचाळीस दिवस आम्हाला देखील आमच्या बालकांना कुपोषणामध्ये असेल किंवा बालकांना आहारापासून असेल किंवा पूर्वप्राथमिक शिक्षणापासून असेल, आम्हाला बालकांना वंचित करण्याची अजिबात हौस नाही. कारण की त्या लेकरांसाठीच आम्ही काम करतो आणि त्या लेकरांना आम्ही आमच्या पोटच्या पोरांसारखं समजतो. त्याच्यामुळे आम्हाला संताप आणायला लावू नका, आम्हाला आमचा उद्रेक होईल अशा पद्धतीने कुठल्याही प्रकारचं हे षडयंत्र चालू आहे याला आम्ही बळी पडणार नाही. आणि मी पूर्ण माझ्या महाराष्ट्रातील तमाम भगिनींना हात जोडून विनंती करते, भगिनींनो घाबरू नका, आपण लिगली संपात आहोत. त्याच्यामुळे आपल्यावर कोणी याचिका टाकली, आपल्या विरुद्ध कोणी कोर्टात गेलं तरी पण आपण घाबरायचं नाही, आपण देखील संपात आहोत आणि आपण एकजूट आहोत हेच कुठंतरी शासनाला खटकतंय म्हणून वेगवेगळे उपाय करतायत, म्हणून घाबरू नका. आपली युनियन सांगते म्हणून आपण जोपर्यंत आपल्याला युनियन सांगते तोपर्यंत कुणाला न घाबरता आपले मागण्या मान्य होत नाही, लेखी स्वरूपात मिळत नाही तोपर्यंत सगळ्यांनी संपातच राहा. आपल्यावर कुठल्याही प्रकारची कार्यवाही होणार नाही. एवढंच नव्हे तर आपल्याला मानधन काळामध्ये जो आपला पगार गेलेला आहे ते देखील आपल्याला मिळालाच पाहिजे. ही देखील आपली मागणी खूप महत्त्वाची आहे, कारण आपण कोरोना काळामध्ये काम केलं त्याचा आपल्याला एक रुपया शासनाने दिला नाही. त्याच पद्धतीने आपल्या बऱ्याचशा सुट्ट्या देखील त्यांनी घेतल्या, त्यांनी त्या ॲडजस्ट कराव्या, परंतु आपल्याला मानधन मिळवून द्यावं ही देखील मी विनंती शासनाला करते. आणि तुम्हाला काय वाटतं, मला मी जे माझं मत मांडण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नोंदवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा. एवढंच मी आजच्या व्हिडिओच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओपर्यंत एवढंच. धन्यवाद.